आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. सांगली जिल्ह्यातील एक कलावंत की ज्यांना महाराष्ट्र शासनानं त्यांच्या कलेची दखल घेऊन त्यांना मानधन पेन्शन चालू केलेले आहे. हे कलावंत नेमकं काय करतात त्याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आबा नमस्कार.
नमस्कार.
आबा, आपला तालुका जिल्हा कोणता आहे?
आमचा सांगली जिल्हा, खानापूर तालुका.
आबा जरा मोठ्या आवाजात बोला.
सांगली जिल्हा, खानापूर तालुका.
गाव कुठलं आपलं?
गाव आपलं भाळवणी.
बाळवणी. सांगली जिल्ह्यातील तालुका खानापूर, बाळवणी गावचे हे ग्रामस्थ आहेत, रहिवासी आहेत, कलावंत आहेत.
खानापूर.
आपण किती वर्ष कला जोपासत आहात?
वयाच्या 12व्या वर्षापासून.
वयाच्या 12व्या वर्षापासून ते कला जोपासत. आबा, ही नेमकी काय कला आहे?
ही देवाच्या गाण्याचं, पुन्हा ढोल वाजवायचा देवाचा, हे चालूच असते.
मग ह्या कलेला काय नाव काय आहे? मोठ्या
धनगरी ओवी म्हणतात, पुन्हा ढोलवाला म्हणतात, ढोल वाजवणारा असं म्हणतात.
मग या त्या सटामध्ये किती लोक असतात तुमच्या?
आमच्या ओवीकारमध्ये सहा सहा सात सहा सात लोक असतात.
ओवी ओवी म्हणायला सहा सात लोक असतात.
म्हणायला.
आबा, ऐकवाल का आम्हाला काय तुमची ओवी असते ती?
ऐकवतो की.
बोला ना.
ह्याच ऐकू का ती ऐकू?
नाही नाही नाही, जे तुम्हाला येते ते ऐकवा समोर.
हे नाही ते हे येत नाही ते ना, असं मोकळं येत नाही.
वाजवायला पाहिजे.
हा.
बर, पुष्कर ग.
जी येते ती
म्हणू द्या.
आबा, ही जी तुमची ओवीची जी काय कला आहे त्यातल्या एक चार ओळी आमच्या दर्शकांना ऐकवा.
हा, ठीक आहे. सुंबरान या मांडल, सुंबरान या मांडल. आता कोण म्हणायचं?
म्हणायला कशाला, तुमचं चालू करा तुम्ही.
सुंबरान या कुणाच, देव माझ्या या स्वामीच.
कुंभारानं या मांडल कारण्या माझ्या या जाळीत.
अजून ही भाषा कुठली आहे?
मराठी भाषा.
मराठीच आहे. म्हणजे काय नेमकं काय बोललात तुम्ही? आम्हाला काय वाक्य कळलं नाही.
ही देवाचं नाव घेतलं.
त्याच्या पुढच्या काय ओळी आहेत?
त्याच्या पुढच्या ओळ्या आहेत, पण त्याला साथ लागते ना, असं होतंय. साथ लागते, वाजवायला लागतं.
डबल माणूस लागतो, वाजप असतं ना, टाळ असतात.
साथ असते ना. ही देऊया का त्यात टिप करून?
नाही. अजून दुसरी काय कला आहे तुम्हाला?
दुसरी कला ती त्याला वाजवायचंच आहे की, पण ते आता आहे का तो आपल्या?
वाजवायचं नसून ते पाठ असेल तर बोला.
पाठ असते ती गाणी पिणी असली पाठ.
बोला ना.
जे पाठ आहे ते बोला.
आता ती दुसरी गाणी म्हणजे गीत म्हणलेलं आहे.
हा, म्हणा ना.
माईबाईच्या वारात, माईबाईच्या वारात, बाईच्या वारात, माईबाईच्या वारात. ढोल वाजत मंजू इळ, ढोल वाजत मंजू इळ, वाजत मंजू इळ, ढोल वाजत मंजू इळ. माझी कारंडी उडी लाडी, माझी कारंडी उडी लाडी, कारंडी उडी लाडी, माझी कारंडी उडी लाडी. राधा करती आंगुईळ, राधा करती आंगुईळ, करती आंगुईळ, राधा करती आंगुईळ. माईबाईच्या वारात, माईबाईच्या वारात, बाईच्या वारात, माईबाईच्या वारात. ढोल वाजवतो सीतायाळ, ढोल वाजवतो सीतायाळ, वाजवतो सीतायाळ, ढोल वाजवतो सीतायाळ. माझी कारंडी उडी लाडी, माझी कारंडी उडी लाडी, कारंडी उडी लाडी, माझी कारंडी उडी लाडी. राधा नेसती पातायाळ, राधा नेसती पातायाळ, नेसती पातायाळ, राधा नेसती पातायाळ. माईबाईच्या वारात, माईबाईच्या वारात, बाईच्या वारात, माईबाईच्या वारात. ढोल वाजवतो मंजू इळ, ढोल वाजवतो तळवट, ढोल वाजवतो तळवट, वाजवतो तळवट, ढोल वाजवतो तळवट. माझी कारंडी उडी लाडी, माझी कारंडी उडी लाडी, कारंडी एवढी लाडी माझी कारंडी एवढी लाडी, राधा भरती मळवट, राधा भरती मळवट, भरती मळवट, राधा भरती मळवट.
आता हे जे गाणं तुम्ही म्हटलं ते त्या ओवीमध्ये आहे की हे दुसऱ्या प्रकार आहे?
वाजा नाही नाही, ही देवाचंच आहे.
दुसरं गाणं आहे.
हे ओवीमध्ये नाही बसत.
ओवीत नाही.
अच्छा.
ओवीचं तर वेगळं आलं, त्याला ती वाजा फी लागते.
मग तुम्हाला अशी गाणी जर म्हणायची असतील तर तुम्हाला तुमचा तो सट पाहिजे.
हा, सट पाहिजे.
आणि वाद्यवाले पाहिजे.
ग्रुप असतो, ग्रुप आहे त्यांचा.
तर तुम्ही चांगल्या पद्धतीने म्हणू शकता.
म्हणू शकतो.
तर आबा, तुमचं एकदा नाव सांगा.
जनार्दन दत्तात्रय बोबडे, भाळवणी.
जनार्दन दत्तात्रय बोबडे आहे ते आबा आणि त्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून Maharashtra Sandhya यूट्यूब चॅनेलच्या आमच्या दर्शकांसाठी ही एक दोन गाणी ऐकवलेली आहेत.
बोबडे.
परत एकदा त्यांचा जो सट आहे, कधी सांगलीला जाणं होईल तेव्हा निश्चितच महाराष्ट्र संध्याच्या दर्शकांसाठी त्यांचा नेमका ओवीचा कार्यक्रम काय असतो, गाण्याचा काय असतो, वाद्य काय असतं, हे सगळं निश्चित महाराष्ट्र संध्यामध्ये त्यांना पुन्हा एकदा आम्ही दाखवू.
मजबूत करून देऊ.
आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya यूट्यूब चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही, प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.